नमस्कार शेतकरी मित्रांनो. माझं नाव दुर्गाराणी प्रभुराज तपासे. मी काम करत आहे गोपाळपूरमधील. आपले ताईंच्या माध्यमातून आपण ह्या भाऊंना मिरचीसाठी विवामार्ट कंपनीचे सेंद्रिय प्रोडक्ट दिलेले होते. तर त्यांनी ह्या 13 लाईनला वापरलेले नाहीत आणि राहिलेल्या लाईनला वापरलेले आहेत. आपण त्यांच्याच तोंडून त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांचा अनुभव ऐकूया. सर, सांगा, तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव रहीम मुलानी, सळे, तालुका पंढरपूर. मी विवामार्ट कंपनीचं प्रोडक्ट वापरलेलं होतं हर्षवर्धन आसबे याच्या माध्यमातून. मला पहिल्यांदा घेताना वाटलं होतं, म्हणजे मी ह्यांना करताना <laughs> असं बोली केली की मला रिझल्ट आला तरच मी पैसे देणार, नाहीतर मी पैसे देणार नाही, कारण मी भरपूर कंपन्याचा म्हणजे अनुभव हे घेऊन बसलेला माणूस आहे म्हटलं. माझी तरकारी प्रत्येक वर्षी असते. मग ते म्हटले, तुम्ही आम्हाला रिझल्ट आला तरच तुम्हीच फोन करून सांगसाल की बाबा मला असा असा रिझल्ट आलाय. त्या माध्यमातून मी काय केलं, माझ्या ककडीला आणि मिरचीला वापरलं. मिरचीला मी वापरताना माझ्या ककडीला पूर्ण मारलं आणि मिरचीला मारताना माझ्या लक्षात असं आलं की आपण एक 8 ते 10 लाईनी ठेवूया, म्हणजे आपल्याला पण फरक समजेल त्यातला. मग त्या पद्धतीनं मी 13 लाईन, माझ्या टोटल 23 लाईन आहेत. 12 लाईनला मारलं आणि 11 लाईन ठेवलेले आहेत. तर 11 लाईन ज्या ठेवलेले आहेत त्याची उंची आणि पानाची साईज जी आहे ती लहान वाटली आणि ज्या 12 लाईनला वापरले त्याची साईज मोठी आणि फुलकळी आणि सेटिंगची संख्या जास्त वाटली. त्यामुळं मला तर रिझल्ट आलाय ऑर्गॅनिक पद्धतीचा. आणि मी सॉईल चार्जर आणि दुसरं रासायनिक वापरतो, त्याचा खर्च जास्त आहे. त्याचा खर्च मला 3500 आला. त्यामध्ये माझी 0.75 एकर ककडी आणि एक 10 ते 15 गुंठ मिरची ह्याच्यासाठी मी वापरलं. एकच डोस दिलाय मी. अजून डोस देऊन 15 ते 20 दिवस पूर्ण व्हायचे आहेत, त्याच्यातच मला रिझल्ट जाणवून आला. त्यामुळे मी यांना मॅडमला आणि सरांना फोन केला की तुम्ही या आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय, मला तर रिझल्ट आलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकताय, ह्या साईडच्या 11 लाईनी पण बघू शकताय तुम्ही. ह्याची संख्या, झाडाची सवाढ जी आहे ती लहान आहे आणि इकडं मिरचीची संख्या पण कमी आणि सेटिंगची संख्या पण कमी. आणि ह्या साईडला जे आहे मोठ्या, त्या ह्या साईडला वापरलेल्या इकडं मिरचीची संख्या जास्त आहे आणि सेटिंग पण भरपूर आहे इकडे ह्या साईडला. आज 45 ते 46वा दिवस आहे माझा. अजून 2 ते 3 दिवसात तोडा होईल. धन्यवाद.
बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण इथं सगळे तुम्ही त्यांचे मित्रमंडळी बघायला आलेत. तर तुम्हाला काय वाटतं यांचं ऐकून की बाबा रासायनिक पेक्षा सेंद्रिय केलेलं जर तुम्हाला 100% खात्रीचं प्रोडक्ट मिळालं तर सगळ्या शेतकऱ्यांनी हे विवामार्ट कंपनीचं सेंद्रिय प्रोडक्ट वापरावं अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्ही जो प्लॉट बघितलाय, तुम्हाला काय वाटतं? यांनी सांगितलं होतं तेव्हा काय वाटत होतं आणि रिअल मध्ये बघितल्यावर तुम्हाला काय वाटतंय आता?
नाही नाही, नक्कीच ह्यांना रिझल्ट आलेला आहे. ह्यांचं बघून आम्ही पण 100% वापरू.
ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय विवामार्ट.